नमस्कार, Ankita's recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे तोंडी लावण्यासाठी झटपट मिरची मिरची तवा फ्राय, जसं की शेंगदाण्याचं कूट घालून मिरची मसाला बनवणार आहे आज. तर कसं बनवायचं ते पाहूयात. तर इथे चिरा पाडून घेतलेल्या आहेत मिरचीला, व्यवस्थित मिरच्या भाजून घ्यायच्या. इथे पाहू शकता तुम्ही मिरचीला अशा पद्धतीने चिरा पाडून घ्यायचे. ताटाच्या कड्याने नाहीतर चाकूच्या साहाय्याने आपण चिरा पाडून घ्यायच्यात मिरचीला आणि व्यवस्थित तव्यावर भाजून घ्यायच्यात. इथे पाहू शकता अशा पद्धतीचा आपला मिरचीचा तवा मसाला फ्राय बनवणार आहे. एकदम खायला तोंडी लावण्यासाठी अप्रतिम अशी ही रेसिपी आहे, सर्वांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे. अगदी तिखट नसलेली मिरच्या घेऊन यायच्या मार्केटमधून, आपण जास्त तिखट असलेले आणायचे नाहीत. हे अशी मसाला बनवायचे असेल, मसाला मिरची बनवायची असेल तर आपण तिखट मिरची आणायची नाही, तर कमी तिखटवाल्या मिरच्या घेऊन आलेल्या आहेत. तर इथे आपण तव्यामध्ये अशा पद्धतीने भाजून घ्यायचे. चिरा पाडून घेतला, आता आपण भाजून घेतो. आता आपण ह्यामध्ये मीठ घालून घेऊयात. किमान दोन चम्मच आपण मीठ घालून घेऊयात आणि व्यवस्थित दाबून दाबून भाजून घेऊयात. अशा पद्धतीने इथे पाहू शकता, या अशा पद्धतीने प्रेस करून आपण हे मिरच्या भाजून घ्यायच्यात. एकदम चटपटीत अशी ही मिरची तवा फ्राय असणार आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. नोटिफिकेशन ऑन ठेवा जेणेकरून. तर इथे आपण मस्त असे भाजून घ्यायचे मिरचीला, दाबून दाबून अशा बा मिरचीचा पाणी जाऊ द्यायचं आहे. भाजून घेतलं, इथे पाहू शकता एकदम मिरची पाणी गेलेले आहेत आणि खूप असं. तर इथे आपण त्यामध्ये एक चम्मच आपण तेल घालून घेऊया आणि व्यवस्थित फिरवून घेऊयात. एक चम्मच आपण तेल घालून घेतलं त्यामध्ये, जेणेकरून मिरच्यांना छान असे डाग पडतात, छान चटका खातो तव्याचा. आता आपण थोडंसं पाणी घालूयात आणि हे फिरवून घेऊयात. थोडंसं पाणी घालून व्यवस्थित फिरवून घेऊयात. आता आपण याला शिजू द्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे अर्ध वाटीतकं. तर आता आपण शिजू द्यायचं ह्याला, मिरच्यांना छान शिजू द्यायचं. आता आधीच ऑलरेडी मऊ झालेले आहेत, आपण शिजू द्यायचं आहे. त्यावर आता आपण एक प्लेट ठेवूयात.
अगदी एक ते दोन मिनिटांसाठी झटपट होणार आहे. तर दोन मिनिटांसाठी आपण साठी आपण हे प्लेट ठेवून घेतलेलं आहे. मस्त शिजतोय आतमध्ये, वाफही येतोय, तुम्ही इथे पाहू शकता. तर आता आपण दोन मिनिटं झालेले आहेत, तर आता आपण काढून घेऊयात. इथे पाहू शकता मस्त असे शिजलेले आहेत. त्यामध्ये आता आपण शेंगदाण्याचं कूट घालूयात. अगदी झटपट आणि टेस्टी आहे. तुम्हाला लसूण आवडत असेल तर लसूणही ठेचून तुम्ही यामध्ये घालू शकता. तर मी इथे फक्त शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. लसूण आवडल्यास तुम्ही आवर्जून लसूण घालू शकता, एकदम भन्नाट लागते. शेंगदाण्याचं कूट तुम्ही कमी जास्त करू शकता. शेंगदाण्याचं कूट जरा जास्तच असायला पाहिजे, जेणेकरून आतपर्यंत शेंगदाण्याचं कूट जातो आणि मस्त चवीला लागते. थोडंसं आपण एक च आणखीन एक चम्मच आपण तेल घालून घेऊयात आणि व्यवस्थित फिरवून घेऊयात. इथे पाहू शकता आपली ही अशी मिरची तवा फ्राय मसाला तवा फ्राय झालेला आहे.
तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा मिरची तवा फ्राय तयार आहे.
ही अशी मिरची तवा फ्राय तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशी ही मिरची तवा फ्राय एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला मात्र विसरू नका. तर इथे आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. पाहू शकता इथे अप्रतिम अशी मिरची तवा फ्राय तयार आहे. अशी ही मिरची तवा फ्राय तुम्हीही नक्की ट्राय करा. Bye bye.